कमाल झाली तबलात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं.
Once more! Once more! Once more!
कमाल झाली तबलात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे niksvirkar. तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो इंस्टाग्रामला खूपच ट्रेंडिंगला चालू आहे. हा व्हिडिओ आपण कॅपकटमध्ये एडिट केला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये लागणारं सर्व मटेरियल आपण TELEGRAM चॅनलला दिलं आहे, तरी तुम्ही TELEGRAM channel हा जॉईन करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी सगळ्यात आधी कॅपकट ओपन करा. ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती टॅप करा व तुमचा फोटो ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर खाली ॲक्सेप्ट रेशिओ दिसत असेल ते टॅप करून 9.16 हा रेशिओ सिलेक्ट करायचा आहे व तुमचा फोटो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. नंतर ओव्हरलेवरती टॅप करून मी जो तुम्हाला बीट काउंट दिला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. नंतर जसं बीट चेंज होईल तसं आपल्याला फोटो स्प्लिट करायचा आहे. व तिसऱ्या बीटला पुढचा फोटो कट करून घ्यायचा आहे. व मी जो तुम्हाला व्हिडिओ दिला आहे तो ॲड करायचा आहे. नंतर ओव्हरलेवरती टॅप करून एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करायचा आहे. व आपला ओव्हरले डिलीट करून घ्यायचा आहे. नंतर पहिल्या फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये टॅप करून कॉम्बोमध्ये स्लाइड अँड वेव हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे व दुसऱ्या फोटोला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये डिसॉर्ट अँड स्ट्रेच हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे व ह्या आयकॉनवरती क्लिक करून कॅमेऱ्यामध्ये जाऊन पहिला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. नंतर सुरुवातीला येऊन ओव्हरलेवरती टॅप करून मी तुम्हाला PNG दिला आहे तो ॲड करायचा आहे.
हा PNG आपल्याला दुसऱ्या फोटोपर्यंतच ठेवायचा आहे. नंतर एक्सपोर्टवरती क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.